शाकीर जाकीर भाई नमस्कार.
नमस्कार.
अं, काय काय घेऊन आलाच? राजन चिमण्या का?
राजन चिमण्या आणले.
कसं कसं पैर होतं काय?
चिमण्याचा पायरा होता सर्जा बरोबर.
गोडचा?
हा, गोडचा सर्जा.
हा, राजा?
राजा शंभू बरोबर.
राजाची गाडी पहिली सुट्टी झाली आहे का नाही?
हा, चांगली गाडी पळाली.
कशी पाहिली गाडी, काय सांगाल?
दोन्ही पण गाड्या चांगल्या पळाल्या.
हा.
चिमण्या आत्ता तेवीस मध्ये पळाला आणि एक दहा मिनिटं अगोदर अं, राजा पळाला वीस मध्ये.
हा. अं, राजा थोडा आजारी होता ना, कळलं होतं?
हा, माग आजारी होता. आता चांगला ओके झाला.
काय झालं होतं? हा, काय झालं होतं राजाला?
हा, काही नाही, ते सर्दी ते निमोनिया ते चालतंय, त्यामुळं जसं.
हा, कवर गेला का बरं?
हा, कवर.
ती स्पीड लावलंय वाटते ना?
हा, चांगली स्पीड लावली आज.
कशी गाडी पडली काय सांगाल खालनं पुढेपर्यंत आजची?
कालनं अं, खालूनच चांगली गाडी पळत होती.
हा.
शंभू पण शंभू पण चांगला पळाला.
हा.
चांगली गाडी पळाली. ही पहिली वेळेस गाडी पळाली शंभू आणि शिव राजा.
अं, हा, तेच म्हटलं आता चिमण्या शंभू लय ठिकाणी आहे का नाही?
हा, ती दोन्ही पळाली पहिले.
हा, गोडचं सर्जन त्याचं कसं काय नियोजन लागलं होतं, कधीपासून लावलं?
अं, आता एक अं, चार पाच दिवस अगोदर नियोजन झालं त्याचं.
हा.
एक दोन तारखेला का चिमण्यान सर्जा पळू.
हा. ओके. तो पण अं, बै स्पीडचा बैल आहे ना, त्यामुळे स्पीड कसं लागलं दोघांना?
हा हा, चांगले स्पीड लागलं.
हा,
गटाला कसं गाड्या नसल्या अंगावर, त्यामुळं मापात गाड्या पळाल्या.
बरोबर.
हा.
म्हणजे चिमण्याचं असेल ना, जेवढं जास्त गटाला गाड्या असतील तेवढं अजून स्पीड लावणार.
नाही, शाकीरनं गाडी पण नाही आणली ना, हातातच ठेवला होता बैल, त्यामुळे मापातच गाडी पळाली.
सेमीला डबल स्पीड बघा भेटेल.
हा हा.
राजाबद्दल काय सांगाल जरा, आता कधी नियोजन लागेल काय परत इथून पुढचं?
आता इथून पुढं एकवीस तारखेच.
पेडगावचं आहे नियोजन मोठं.
हा.
सम्राट का नाही आणला?
सम्राट अं, नाही आणला. सम्राट ते जर शिफ्टीला त्याला ते जखम होईल होती, त्यामुळं जसं आरामावरच ठेवला. आता ते ओके झाला, तो बी थोडस नॉर्मल राहिली जखम.
आता पेडगावची कशी कशी नियोजन असेल तरी अंदाजे राजा कोणावर दिसेल काय?
हम्म, आता दिसन चांगल्याच बाला बैला बरोबर.
त्या दिवशी राहुल दादाची मुलाखत घेतली परवा, तर राहुल दादा म्हणले की एखादी राजा मथुर परत एकदा हाय नियोजन चाललंय.
बघू आता काय करायचं.
हा, पेडगावचं मोठं मानाचं मैदान आहे, त्याच्याबद्दल काय बोलाल? पहिलीच वेळ ना तुमची पेडगावच्या मैदानाची?
हा, आता तिन्ही बैलाचे नव्याण्णव टक्के तर नियोजन झाल्यासारखेच आहे.
हा. हा,
बघू.
म्हणजे डायरेक्ट आता मैदानात दिसेल का आम्हाला काय असेल ती?
हा.
आता आजचं मैदान होय नाही होय नाही करत एक दोन दिवस लागले पावसामुळे आहे ना?
हा ना, पाच तारखेच होतं, पाऊस आला, त्यामुळं इकडं नियोजन केलं.
मग तुम्ही कधी निघाला होता काय गावात आपल्या?
आम्ही चार तारखेला निघालो होतो.
हा, चार तारखेला निघाला, डायरेक्ट मैदानावर झालाय म्हणजे?
हम्म. हा, नाही, नानाच्या इथं होतो ना कापूस खेळला.
हा, कापूसकडे नाण्याच्या प्रसिद्ध कंटिन्यू बैल आपली.
हा, ते काय आपल्या घरचं आणि घरी.
हो, बघितलंय मी, तुम्ही डायरेक्ट तिथं उतरताय ना?
हा हा.
राजा सम्राट ही गाडी कधी दिसेल आपल्याला तरी?
अं, दिसन लवकरच दिसन.
तरी कुठल्या मैदानात?
आता बघू, ते पावसामुळे जसे मागं पुढं मैदान होते, त्यामुळे फिक्स नाही सांगल्या जात.
हा, तुमच्या ते तिकडच्या मुला कधी बैल घरी दावणीला बरीच वासर आहेत ना अशी?
हा, बारके वास.
आता कधी कधी दिसेल आपल्याला ती मैदानावर इथून पुढे?
ते पुढल्या वर्षी डायरेक्ट.
म्हणजे टप्प्याटप्प्यानेच काढता का?
हा.
आदतमध्ये लय पळवत नाही का?
नाही.
राजाला कसं काढलं होतं आदतमध्ये काढला होता कसं?
राजा असंच अचानक मध्ये काढला होता, पण चांगलं पळायला लागलं म्हणून.
मला वाटतं राजा आत्ता चालू सुद्धा इथं गाठरा जेवढी मैदान आहे तिथं हायच गुलाला आहे ना?
हा, हायच हायच.
जाईल तिथे एक दोन तीन पहिले तीन मध्ये ना?
हा हा हा.
शंभूला आणि त्याला कसं स्पीड लागलं? आता ही तर शंभू चिमण्या तुमची घरचीच गाडी आहे ना सगळी?
चांग हा हा हा.
कसं काय नियोजन झालं, म्हणजे अचानक ठरलं का?
नाही, घरची गाडी त्याचं काय कधी अर्ध्या रात्री नियोजन होतं त्याचं काय, आणायची म्हणजे जाण्याची.
हा हा, मग राजा इथं उतरतो का तिकडं असतो राजा तुमच्याकडे?
घरीच राहते तिन्ही बैल, चिमण्या पण तिकडेच राहतो घरीच.
चिमण्या पण तिकडेच आहे का आता?
हा.
आता हे मैदान करून जाणार आहे घरी, सण आहे ना उद्याचा.
चिमण्यांना हा, ओके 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 म्हणजे काय असतं उद्या कार्यक्रम मोठा असतो का?
हा, सण आहे ना, हा ईद आहे ना, बकरीद.
काय काय असतं? ओके ओके हां बरोबर.
हा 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 घरीच, आता घरीच जाणार आता.
बैल आपल्या घरी पाहिजे आहे का नाही? सगळे तिने असणार का? काय नियोजन आहे? मिरवणूक बिरवणूक आहे का?
नाही नाही, सणामुळे आता घरीच आहे.
आपली बैल पाहिजे का दावणीला?
हो.
चिमण्यानं एक बरंच नाव गाजवलं, त्याच्याबद्दल काय बोलायचं? तर चिमण्या चालू सीझनला मागं पुढं आहे का नाही, मोठ्या मोठ्या मैदानात पण
आता तो चालू सीन सीझनला म्हणजे ते एक नंबर आताचे टॉपला.
आहे का नाही?
हा
तिथनं त्याचा दिला पण सगळं आपल्याकडे राहिलं आहे ना. बैल आपल्याकडे असतो तरी पण.
हा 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 बैलेच आपलं, <laughs> आम्ही शेटचा नाही, बैलेच आपला असं धरून चालायचं.
हा, अरे वा अरे वा, त्यांचं तुमचं संबंध पण चांगलाच आहे ना.
हा हा, घरच्या आणि संबंधी.
आणि बैल पण एक सांगतो, आता मी बघितलं राजाला तुम्ही एका जागेवर राव घेऊन येता मैदानात, तिने पण शाणे आहेत का तशी?
हा हा तिन्ही पण, तिन्ही पहिलं एकच दाव्यानं राहते, चिमण्या पण एकच दाव्यानं राहतो.
हा, म्हणजे मार्क बिर्क असा काही विषयच नाही.
नाही नाही, तिन्ही बैल नाही माझे.
आता किती जण येता येताना तुम्ही इथे तुमची गाडी घेऊन पिकअप?
आता सात आठ जण येईल.
हा, तेवढीच तिकडनं येता का?
हम्म. हा, बराच आता पाचशे किलोमीटर, अं, बारा तास सहज लागत इथलं येऊस तर.
प्रवास तसा लांब आहे ना बराच? अरे बापरे, बारा तासाच्या वरच होतं का?
हो,
मग मैदान असं तर किती दिवस आधी येता, म्हणजे रेस्ट केला पाहिजे ना?
एक दिवसाचा आराम पाहिजे.
हां
समजा तीन तारखेलाच निघालो होतो रात्री, मी बारा एक वाजता निघालो होतो.
हम्म.
चिमण्या अगोदर निघलो होतो संध्याकाळी मागं पुढं.
हां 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 ओके ओके म्हणजे जसं येईल तसं आपलं येत जायचं आहे ना.
हम्म. हा हा
आता थोडक्यात विचारतो, पेडगाव तरी काय नियोजन असेल तिन्ही बैलांचं, कसं पैरं असतील?
चांगलेच पहिले पहिले राहणार आहे तिन्ही बैलाचे पण.
म्हणजे मोठंच पैरं सगळं ठरलेत नियोजन?
हा हा, नियोजन झाल्यासारखेच आता.
हां हां, फक्त आता बैल नाही पळवायचं.
हा,
चालतंय. गाडीवर ड्रायव्हर तुम्हीच ना?
शाकीर आणतो.
ओके ओके, शुभेच्छा.
धन्यवाद.